ह्या महाराष्ट्राच्या भूमीतून स्वराज्याचं स्वराज्य आपल्या सामर्थ्यावरती निर्माण केलं ते राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. ह्या महाराष्ट्राच्या युगपुरुषांना आपल्या बुद्धीच्या बळावर, ताकदीच्या जोरावर हिंदवी स्वराज्याची संकल्पना मानले ते राजे शहाजीराजे. सह्याद्रीच्या अंगाखांद्यावरती खेळून हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार केलं ते छत्रपती श्री shivaji maharaj. Bharat मातेच्या कपाळावरचं कुंकू टिकवलं ते धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज. प्रथमतः ह्या युगपुरुषांना मी मानाचा मुजरा करतो आणि माझ्या विषयाकडे वळतो. सन्माननीय विचारपीठ, विचारपीठासमोर सर्व मान्यवर, शिवबांच्या शिवभक्तांनो, शिवकन्यांनो आणि माझ्या सबंध हिंदुस्थानच्या मायबापांनो, आज आपण माणुसकी, हिंदुत्व ह्या विषयावरती विचार मंथन करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. सर्वात प्रथमतः तुम्ही सगळ्यांनी तुमच्या स्वतःसाठी जोरदार अशा टाळ्या वाजवा. तुम्ही जेवण करून आलेले नाहीत का? टाळी अशी वाजवायची, टाळी अशी वाजवायची की एका क्षणात शेजारच्या कॉलनीत वीज कडाडली पाहिजे अशी टाळी वाजवायची. वाजवा टाळी. अरे वा, काय सुंदर टाळी वाजवली राव. आता जसा स्वतः तुम्हाला आणि मला काळजी आणि टेन्शन करण्याची काहीच गरज नाही. मस्तपैकी छत्रपती श्री shivaji maharaj, Dharmaveer Chhatrapati Shri Sambhaji Maharaj, Dnyanoba Tukoba यांच्या विचारांचा अमृत घरी घेऊन जायचं आणि जीवन मर्दासारखं जगायचं. कसं जगायचं? तुम्ही आजारी आहे का? मग जरा मोठ्यानं बोला की राव. कसं जगायचं? हा, टाळ बसा सगळ्यांनी.
हे बसा इथं.
दैनंदिन जीवन जगत असताना ह्या सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यात असे काही बोलताना शब्द येतात की त्या शब्दाचा अर्थ, त्या शब्दाची गहनता पटकन लक्षात येत नाही. पण एकदा का ते शब्दानं किंवा त्या शब्दाच्या अर्थानं आपल्या मनावर ताबा मिळवला की आपण त्या शब्दाप्रमाणे किंवा त्या शब्दाच्या अर्थाप्रमाणे समोरच्या माणसाशी वावरत असतो. शब्द कितीही लहान आणि मोठा असला तरी त्या शब्दाची जाडी आणि रुंदी त्या शब्दावरून कळत असते. म्हणून सगळ्यांच्या परिचयातला फक्त थोडा अनोळखी असलेला शब्द म्हणजे माणुसकी. आता थोडा अनोळखी असलेला शब्द ह्यासाठी, कारण आपलीच माणसं आज आपलीच ओळख विसरायला लागले. मग या माणुसकी शब्दाची ओळख निर्माण कशी करायची? तर प्रत्येकाच्या आयुष्यात लहान मोठे संकट येतातच. मग त्या संकटावर, आलेल्या संकटावर शांतपणे एकांत बसून बारकाईनं कटाक्ष नजर टाका, मग तुम्हाला कळल खरंच आज माणसातला माणूस किंवा माणसातली माणुसकी शिल्लक आहे का.
खरं तर आज माणुसकी हा शब्दच नव्हे, तो कुणाच्या जगण्यातून, बोलण्यातून, वागण्यातून, दृष्टिकोनातून आपली ओळख निर्माण करण्याचा शब्द म्हणजे माणुसकी. आणि हा माणुसकी शब्द ऐकायला आणि बोलायला सहज आणि सोपा असला तरी ह्या शब्दाची घनता, ह्या शब्दाचा अर्थ खूप मोठा आहे. म्हणून माणसानं नेहमी समाजाच्या कल्याणासाठी आपलं मन सुगंधित करून आपल्या मनाच्या गाभाऱ्यात माणुसकीचा नंदादीप तेव्हा ठेवता आला पाहिजे, हे तुम्हा आम्हाला शिवचरित्र शिकवतं. माणसाचा मुखवटा घातलेला करोडो व्यक्तिमत्व आहे. रोजच्या दिनचर्येत आपली भेट होत असती, मग त्याच्यात ओळखी अनोळखी, मित्र शत्रू अनेक लोकांशी आपला रोजच्या दिनचर्येत संवाद होत असतो. पण त्याच्या आतमध्ये कोणतरी दूर तो कोल्होबा असतो, न तर विषारी साप असतो. खरं या धावपळीच्या युगामध्ये साधी आपण माणसं म्हणून उरलो आहोत का, ही शंका माझ्या मनात निर्माण होत असती. कारण रस्त्यावर एखादी व्यक्-, अपघाती व्यक्ती घडली तर आपण मदतीचा हात न देता पटकन आपण पुढे बघून निघून जातो. पण तो माणूस योग्य वेळी त्याला मदत मिळते का? अजिबात आपण विचार करत नाही. ऑफिसला कामाला उशीर होईल म्हणून पुढे बघून निघून जातो, पण योग्य वेळी मदत न मिळाल्यामुळं अनेक जणांना हा लाख मोलाचा जीव गमवावा लागतो. आता तर समाजात असं दिसून यायला लागले, रस्त्यावर एखादा व्यक्-, अपघाती व्यक्ती घडलेला दिसला तरी माणसाच्या मदतीचा हात जीन्स पॅन्टच्या खिशामध्ये जायला लागतो आणि फोटो काढण्यात व्यस्त राहतो, पण मदत कोण कुणाला देणार नाही. नाही अहो एवढंच काय, आपण साधा रस्त्यानं जातो तरी दुर्लक्ष करतो, मग अपघाती व्यक्तीला मदत कोण करणार ह्याचा प्रश्न समाजात निर्माण होत असतो. मग आपण कधीतरी स्वतःला जाणीवपूर्वक विचारलं पाहिजे की आपण ही कुणाला तरी माणुसकी म्हणून मदत केली पाहिजे. अहो एवढंच काय, उगवत्या तरुणाईला गोळा करायचं, डीजेच्या तालावरती बाहेरचा नाच गाण्याचा का कार्यक्रम करायचा आणि बेभान होऊन प्रसिद्धी करायची आणि त्याच्यातच आपल्याला माणुसकी वाटू लागले. पण आज समाजात अपघाती व्यक्तीला कोण मदतीचा हात देत नाही. हवं तर थांबतील, फोटो काढतील, पण मदतीचा हात कोण कुणाला देणार नाही. मग आता बघा ना, जन्मदात्या मुलानं आई वडिलांना कधी पाणी पाजलं नसेल घोटभर, पण नेत्याच्या वाढदिवसाला पोरग बाटलीभर रक्त देताय, सोशल मीडियावर पोस्ट टाकतोय टाकतोय आणि स्टेटस ठेवतोय, I love in believe in humanity. अशी उरली आहे आपली माणुसकी.
पण अडाण्यांना शिकवणं, वृद्धांना वेळ देणं, अनाथ आश्रमांना भेट देणं, प्रत्यक्ष आपण मनोरंजनाचा पैसा आपण अनाथ आश्रमांना देतो आणि मुलांच्या शिक्षणासाठी काहीतरी आपण आर्थिक मदत करू शकतो असा विचार आपण करतो का? अजिबात समाजात करत नाही. संत गाडगे बाबांनी काय केलं? भुकलेल्यांना अन्न दिलं, ताणल्या माणसाला पाणी दिलं, रोग्यांची सेवा केली. सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्त्री शिक्षणाचा अधिकार दिला. मग आपण आपल्या आयुष्यामध्ये एखाद्याच्या आनंदासाठी, हितासाठी जगू शकतो ना? मग असा आपण कधी विचार करतो का? मग कधी कधी नुसतं वाटतं माणुसकी म्हणजे नुसता देखावा चाललाय. बघा ना, इथं बसलेल्याने स्वतःला प्रत्यक्ष एक प्रश्न विचारा की आजपर्यंत माणुसकी म्हणून मी केलं काय? आता बऱ्याच जणांचं उत्तर हे असेल, दानपेटीत दान टाकलं आणि भिकाऱ्यांना दान दिलं, ह्याच्यापेक्षा आम्हाला काय आठवणारच नाही. काय केलंच नाही तर काय केळं आठवतील का? अजिबात काय आठवत नाही. म्हणजे सिग्नल लागल्यानंतर आपण पटकन खिशात हात टाकतो, दोन तीन रुपये काढतो, भिकारा मुलगा दिसल्यानंतर त्याला पटकन देतो आणि चटकन निघून जातो. पण तो भिकारी मुलगा आंधळा आहे का पांगळा आहे का याचा विचार कधी करतो का? मंदिरात पैसे देण्यासाठी आम्हाला बिलकुल शंका वाटत नाही, पण मी दान धर्म करतो अशी माणुसकी दर्शवत असतो आपण. ही सगळी खोटी समज रुजलेली आहे समाजात. आज एवढा तेढ निर्माण चालू झालाय, माणुसकीनं कोण कुणाला जगण्याला मदतीचा हात द्यायला तयार झाला नाही. म्हणजे ज्या माणसाच्या विचारांचा पाया भक्कम असतो त्या माणसाच्या आयुष्यात कोणतंही संकट आलं तर त्या माणसं डगमगत नाहीत. मग ज्या माणसाच्या विचारांचा पाया भक्कम नाही त्या माणसाच्या आयुष्याची कधी इमारत उभी राहू शकत नाही. म्हणून मित्रांनो, जीवन हे कलेचं विद्यापीठ आहे. शिक्षण घ्या, यशस्वी व्हा आणि आनंदी जीवन जगा. चुगली करणं, निंदा करणं हे महामूर्खाचं काम आहे, आपलं नाही. कारण माणसाचं मोठंपण त्याच्या वयावर नाही, त्याच्या विचारावर आणि कर्तृत्वावर अवलंबून असतं. तुमचं व्यक्तिमत्व तुमच्या विचारावरच अवलंबून असतं आणि त्याकडे तुमचं लक्ष नसलं तर इतरांचं लक्ष शंभर टक्के असतं. म्हणून सुंदर विचार करा आणि सुंदर व्यक्तिमत्व घडवा. जीवन हे पूर्ण अनपेक्षित घटनांनी भरलेलं आहे आपलं. जीवनात येणारा आपण कोणताही प्रॉब्लेम टाळू शकत नाही, पण येणारा प्रॉब्लेम रोखू शकतो. त्यासाठी आपल्या हातात एकच नेम म्हणजे व्यायाम करणे. कारण दीर्घकाल चालणारा प्रॉब्लेम, येणारी इमर्जन्सी, ह्या उगवत्या तरुणाईच्या भवितव्याचा विचार करायचा. आई वडिलांनी दिवसभर रानात कष्ट करायचं, दिवसाची रात्र रात्रीचा दिवस करायचा, पोटाला चिमटा घ्यायचा आणि मुलांच्या भवितव्यासाठी पैसा साठवून ठेवायचा. पण आपल्याच परिवारातला एखादा विद्यार्थी ना तर एखादा आपला सदस्य घरातला आजारी पडल्यानंतर आपण दवाखान्यात ऍडमिट करतो, त्यावेळी सगळं आपण साठवून ठेवलेला पैसा दवाखान्याच्या माध्यमात जातो. त्यावेळेस घरावरती सगळी परिस्थिती आर्थिक निर्माण होत असती. मग त्यावेळेस कोण कोणाच्या मदतीला या समाजात येत नाही. मग आपण तो ठामपणा घेऊन, विचाराचा ठामपणा असल्याशिवाय समाजात काय होत नाही. मग तो ठामपणा घेऊन आपण पक्षाप्रमाणे आकाशात उडायला शिकलो, माशाप्रमाणे समुद्रात पोहायला शिकलो, पण जमिनीवर राहून माणसाप्रमाणे वागायला आणि जगायला शिकलो काही सगळ्यात मोठाची वस्तुस्थिती आहे. अहो माणुसकी म्हणजे काय साधी सोपी व्याख्या आहे हो. आपल्या माणसाची केलेली आदर, समोरच्या माणसाचा ठेवलेला आदर आणि माणसातला खराखुरा माणूस ओळखून मदतीचा हात पुढे केलेला म्हणजे माणुसकी. कारण या माणुसकीने जगणे एक वेगळीच कला असते, तो वेगळाच अनुभव देऊन देत असतो. त्यासाठी मी नेहमी सांगत असतो, माणूस किती जगला ह्यापेक्षा कसा जगला ह्याला जास्त महत्व असतं. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, मन हा मोगरा अर्पुनी विश्वरा. म्हणून आपल्या आयुष्यात प्रत्येक व्यक्तीची कदर आणि आदर करायला शिका. कारण आपल्या आयुष्यातून एकदा का मुलगा निघून गेला, एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून गेली तर पुन्हा भेटत नाही. कारण हा मनुष्य जन्म कुणालाच मिळत नाही. म्हणून आपल्या माणसाचा आदर करायला शिकला पाहिजे. म्हणून माणसानं नेहमी समोरच्या माणसाचा आदरच केला पाहिजे. ही वस्तुस्थिती आज समाजात निर्माण झालेली असते. समाजात दोन प्रकारची माणसं असते बघा. एक तर तुम्ही चांगलं काम करायला जावा, एक तर तुम्हाला अडथळा करणार, नाहीतर मदत करणार. एवढंच काय, ज्याच्यावरती आपण विश्वास ठेवतो त्याला फक्त म्हणा की बाबा संध्याकाळी उद्याच्याला गाडी घ्यायला जायचंय, घोडा घ्यायला जायचंय, नाहीतर फोर व्हीलर घ्यायला जायचंय, नाही संध्याकाळी जेवाय जायचंय. तो लगेच आपल्या हातातलं काम ठेवून तुमच्या पाठीमागे येणार. कारण चांगलं माणसाचं मन हे जास्त चांगल्या गोष्टीकडे आकर्षित असतं. पण ज्यावेळी तुम्ही आजारी पडणार, नाहीतर आपल्या घरात घरात प्रत्येक वयस्कर माणूस असतं, मग त्यावेळेस तुम्ही संकटाच्या वेळी त्याला फक्त म्हणा, अरे रात्री पाय घसरून म्हातारी पडली, दवाखान्यात घेऊन जायचं आहे, तो लगेच तुम्हाला कारण द्यायला सांगणार. कारण ज्यावेळी त्याचं काम नसतं, आपल्या कामासाठी तो येत असतो. म्हणून या समाजात कोण कुणाला मदतीचा हात द्यायला आज बघत नाही. म्हणून मी नेहमी सांगत असतो माणसाला, माणसानं नेहमी दुसऱ्याला वाचवण्यासाठी अँब्युलन्स सारखं धावावं, कारण तिचा एकटीचा प्रवास मरणाकडून जीवदान देण्याकडे चाललेला असतो.
आज या समाजात अनेक ठिकाणची माणसं भेटत असतात, म्हणून कोण या जगात आपला मित्र आपला शत्रू म्हणून जन्माला येत नाही, तर तुमच्या असलेल्या दृष्टिकोनावर, नातेसंबंधावर कळत असतं कोण आपला मित्र आहे आणि कोण आपला शत्रू आहे. म्हणून समाजात ज्यावेळेस संकटकालीन परिस्थिती येते त्यावेळेस कोण कुणाच्या मदतीला येत नाही, आपलं शरीरच आपल्याला मदत करत असतं. म्हणून तरुणांनो, सात्विक आहार खा, कमी जेवण करा. कोण म्हणल मटण अंडी चिकन खाल्ल्यानंतर तब्येत वाढती, त्याच्या मेंदवात पाणी झाले. तामसिक आहार घेऊ नका, तामसिक बुद्धी निर्माण करू नका. सात्विक आहार घ्या आणि लागल तेवढंच खावा. नाहीतर काय काय मासे रात्री नाईन्टी मारतात, बगुलभर भात खातात आणि बेडकागत गोरत झोपतात आणि सकाळी दिवसाची सुरुवात बायकोच्या शिव्या खाऊन करतात. का हाय कोणी तर नवऱ्याला फुलं टाकून उठवणार आहे का कोण? म्हणून बायको हा असा ब्रँड आहे, बहिणीची सिस्टर झाली, गर्लफ्रेंडची गर्लफ्रेंड झाली, भावाचा ब्रो झाला, पण बायको या नावाला हात लावायचा अजून कुठल्या मायचा लाल दम झाला नाही. वाघ सगळे बायकोच्या हाताखाली. कारण आमची स्त्री स्त्री अशी जी शक्ती आहे की ती स्वतः मेणबत्तीप्रमाणे जळत असते, सगळ्या घरादाराला प्रकाश देत असते. मग आज आमची स्त्री जगाला आणि घराला प्रकाश देणारी स्त्री आज घरात सुरक्षित आहे काय? सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. म्हणून मी नेहमी सांगत असतो महिलांनो की आज समाजाच्या ठिकाणी आपल्याला कुणाचा आधार नाही, आपला आधार आपणच शोधला पाहिजे. तुम्हाला दोन नवरा बायकोची गोष्ट सांगतो, कुणी कुणाला कसा आधार द्यायचा तुम्हाला लगेच कळेल. दोन नवरा बायको असतात, अति प्रेमळ असतं जोडपं. मग आता दिवाळी तोंडावर आल्या, तशीच आपल्या पतीला महिला म्हणते, अहो ऐकलं का? नवरदेव म्हणतो बोला, तुमच्यासाठी काही पण. मग महिला म्हणते, बायको म्हणते, अहो सांगते पण माझी एक अट आहे. नवरदेव म्हणतात सांगा राणी साहेब, तुमच्यासाठी काय पण. बायको सांगते, अहो ऐकलात का, ह्या दिवाळीला जर तुम्ही मला माहेरला सोडाय गेला तरच मी माहेरला जाणार, अन्यथा जाणार नाही. नवरदेव म्हणतो मग ठीक आहे ना, एवढंच काय, एवढंच आहे ना, ठीक आहे ना, पण माझी एक अट आहे, मी जर तुला न्यायला आलो तरच तू आपल्या घरी यायचं. म्हणून महिला मंडळ एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपला फक्त कुणी गरजेपुरता वापर केला किंवा गरजेपुरती आठवण काढली म्हणून वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण अंधार पडल्यानंतर मेणबत्तीची गरज लागत असती, म्हणून कधी स्वतःला वाईट वाटून घ्यायचं नाही. मग आज समाजात स्वतः मेणबत्तीप्रमाणे जळणारी स्त्री सुरक्षित आहे का? स्त्री सांगितलं जातं सगळ्या समाजात स्त्री सुरक्षित आहे, पण स्त्री सुरक्षित आहे तरी कुठं? सामाजिक ठिकाणी सुरक्षित आहे, शैक्षणिक ठिकाणी सुरक्षित आहे, पण स्त्री धावपळीच्या ठिकाणी सुरक्षित आहे. स्त्री सुरक्षित आहे का? तर स्त्री अजिबात सुरक्षित नाही. महिला दिन आला म्हणून वर्षातून एकदा महिला दिन साजरा केल्यानंतर स्त्रीची सुरक्षितता वाढणार नाही आणि आपली स्त्री उमरेच्यातली स्त्री सुरक्षित राहणार नाही. त्यासाठी सरकारनं जो नराधम, जो हरामखोर आमच्या स्त्रीकडं आमच्या आई बहिणीकडं वाकड्या नजरेनं बघल किंवा बलात्कार करल त्याला जागेवर ठोकला पाहिजे, असा कायदा सरकारनं निर्माण केला पाहिजे. नुसती सगळी संस्कृती जपणारी स्त्री जर घरात सुरक्षित नसली तर आपल्या मर्दुमकीची लाजीरवाण्याची गोष्ट आहे. स्त्री सुरक्षित नाही. अहो एवढंच काय, माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना प्रत्येक समाजात ज्या त्या जिल्ह्यात ज्या त्या तालुक्यात घडत असतात. पण मागल्या दोन महिन्यात दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी गोव्याच्या केपे भागात बातमी घडली, सख्या बहिणीलाच सख्या भावानं बनवलं वासनेचं शिकार. सख्खा भावाच आपल्या बहिणीवर पाच वर्ष बलात्कार करत होता. ज्या वेळेस बातमी वाचली त्यावेळी माझ्या काळजाचा ठोका चुकला व बातमी वाचायची तरी कशी, कारण हेडलाईन दिलेली सख्या बहिणीलाच बनवलं वासनेचं शिकार. अहो तो सख्खा भाव सख्या बहिणीवरती पाच वर्ष बलात्कार करत होता. भावाच्या कंटाळून आपलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत होती. एके दिवशी आपल्या त्रासाला कंटाळून आपल्या भावाचं गुणगान सगळं कार्यक्रम सगळं सांगायचं आई वडिलांना ठरवलं, पण सांगायचं कसं आणि कुठल्या तोंडाने सांगायचं की आई की माझा दादा असा असा करतोय म्हणून. पण एक दिवस तिनं आपल्या काळजावर दगड ठेवला आणि आई वडिलांना सांगायचं चालू केलं आपला दादा असा असा करतोय. पण त्यावेळी आई वडिलांनी जे उत्तर दिलं ते उत्तर ऐकून माझ्या काळजाचा ठोका चुकला. आई वडिलांनी सांगितलं तो आपल्या घरचा पुरुष आहे, तो आम्हाला पैसे कमवून देतो, ह्या बाबतीत कुणाला काय बोलू नको समाजात, तू त्याच्या शरीर सुखाची हवस रोज भागवत जा. अहो मग मला असं वाटतं या पैशाच्या लाचारीसाठी आईबापाने कधीपासून एवढा निष्ठुर मन केलंय. अहो एवढंच काय, रक्षाबंधन म्हणजे पवित्र सण, बहिणीला आज्ञा करतो आयुष्यभर मी तुझी सुरक्षा करेन आणि बहिणीचा आशीर्वाद घेत असतो. त्या रक्षाबंधन दिवशी सुद्धा त्या हरामखोरानं त्या नराधमानं आपल्या सख्या बहिणीला सोडलं नाही. अहो सख्या बहिणीला फोन केला राखी बांधाय, ती बिचारी भावाच्या भीतीपोटी आली घरात. येताना सोबतीला दोन तीन मैत्रिणी आणलं तर या नराधमानं त्यांच्याकडून सुद्धा रक्षाबंधनला राखी बांधून घेतली नाही. अहो रक्षाबंधन म्हणजे पवित्र सण सण आम्हाला आमच्या मुक्ताईनं आणि ज्ञानोबा.
रायांनी शिकवलं बहीण भावांचं नातं काय असतं. पण आज समाजात एवढं बहीण भावांचं प्रेम राहिलं ना नाही. अहो आमच्या फक्त निवृत्ती दादानी मुक्ताईला सांगितलं, अगं मुक्ताई, अगं मुक्ताई, मला मांडे तयार करून घाला, आता दिवाळी तोंडावर आल्या. मांडे म्हणजे एक पुरणपोळीचा प्रकार असतो. अहो भावाची इच्छा कळताच आमची मुक्ताई चार वर्षाची पळत पळत निघाली कुमारवाड्याकडे. तेवढ्यात वाटत तिला विसोबा चाटी भेटला. विसोबा चाटीने विचारलं, ए पोरी कुणीकडे निघाल्या? अहो जगाला मुक्त करणारी आमची मुक्ताई कधी खोटं बोलाल का? तिनं आपला खरा हेतू सांगून टाकला. माझ्या निवृत्ती दादानी मांडे खाण्याची इच्छा केल्या, माझ्या निवृत्ती दादाला मी मांडे उत्तम प्रकारे खाया घालणार आहे. त्या मुक्ताईचा खरा हेतू कळताच कुमारवाड्यात गेला आणि विसोबा चाटीने सगळ्यांनी दम टाकला, तुमचं पैसा माझ्याकडे आहे, ह्या पोरगीला एखादं खापर जरी दिलं तरी याद राखा. अहो एवढं खापर सुद्धा आमच्या मुक्ताईला दिलं नाही. मुक्ताई आमची चार वर्षाची रडत रडत घरी गेली आणि तिनं सांगितलं, ज्ञानदादाला दिसल्यानंतर माऊली ज्ञानोबारायांनी विचारलं, अगं मुक्ताई काय झालं? तसा खरा येतो सांगून टाकला. अरे ज्ञानदादा, अरे ज्ञानदादा, निवृत्ती दादांनी मांडे खाण्याची इच्छा केली आणि मी माझ्या दादाची एवढी सुद्धा इच्छा पूर्ण करू शकत नाही. अहो बहिणीचं दुःख कळताच ज्ञानोबारायांनी आपला जठराग्नी पेटवला, पटकन लालबुंद केली आणि सांगितलं, मुक्ताई भाज मांडे माझ्या पटकनीवर आणि करून घाला मला. अहो या समाजात बहिणीची इच्छा पूर्ण करणारा भावाच असतो, भावाची इच्छा पूर्ण करणारी ही बहीणच असती. मग या रक्षाबंधनच्या पवित्र संबंधा दिवशी ही आरामखोरानं तिला सोडली नाही, स्वतःच्या बहिणीने शरीर सुख दिलं नाही म्हणून तिला लाता बुक्क्या मारल्या, घराबाहेर काढलं. मग ती पळत सुटली, कारण तिला कळलं आई वडिलांच्याकडे जावं तरी त्यांचा आपल्याला आधार नाही, मग समाजात जायचं कुठं आणि कुणापाशी? मग तुमच्या आमच्या हक्काचं स्थान म्हणजे पोलीस स्टेशन. ती बिचारी गेली पोलीस स्टेशनला, पण सांगायचं तरी कसं आणि कुठल्या तोंडानं सांगायचं? कारण स्त्रीचं एक आयुष्य म्हणजे काचेचं भांड, एकदा का फुटलं तिला समाजात न्याय नाही. तरी सुद्धा ती आपल्या काळजावर दगड ठेवून गेली आणि पोलीस स्टेशनला साहेब विचारत होता, अगं काय झालं बाळा सांग, तुझ्या जीवाची हमी हमी देतो, काय झालं फक्त सांग. तिने रडत रडत सांगितलं, अहो साहेब, अहो साहेब, अहो सक्का भाऊ माझ्यावरती पाच वर्ष झालं बलात्कार करतोय, मला आधार द्यावा, आधार द्या. अहो पोलिसांनी तिची बातमी ऐकली, त्या नराधमाला अटक केलं. पण मला खंत या गोष्टीची वाटत्या, एकाही सरकारनं पोलीस अधिकाऱ्याला अधिकार दिला नाही की ज्या वेळेस असा माणूस केला काळीमा फसणारी बातमी घडल त्यावेळेस का तुझ्या कमराची पिस्टन आणि त्या आरामखोराला ठोक, कायद्याचं पालन कर, एवढाही अधिकार दिला नाही. हे सरकार कधीपासून लाचार झालंय? हे सरकार कधीपासून आहे? हे सरकार आधीपासूनच लाचार आहे. कारण हे सरकार आमच्या गोमातेची कत्तल करून खाणारे नराधम कसा यांना पाहुणं म्हणून आणि आमच्या आई बहिणींच्यावर बलात्कार करणाऱ्या हरामखोरासने पाहुणं म्हणून सांभाळतंय. म्हणून मी माझ्या बहिणीनो नेहमी तुम्हाला सांगत असतो, तुम्ही सीता माता फक्त आपल्या प्रभू रामचंद्रासाठीच व्हा, नाहीतर हे लव जिहाद करणारी पिसाळलेली कुत्री आणि बलात्कार करणारी बांडगुळी ह्यांच्यावरती तुम्ही स्वतः काली माता, जगदंबा माता, दुर्गा माता, जिजा माता होऊनच स्वतःच रक्षण करत जावा. कारण ह्या समाजात छत्रपती श्री shivaji maharaj राहिलेले नाहीत. आता shivaji maharaj मोबाईलवर तरुणाई चालू झाल्या. shivaji maharaj पोरं मोबाईलवर घडतात, स्टेटस ठेवतात आणि एखाद्या वेळ आली तर हातरुणात घरात झोपते. छत्रपती श्री shivaji महाराजांच्या स्वराज्यात रांझ्याच्या पाटलानं गुन्हा साबित झालेला कळताच चौकात बसवला, एक हात आणि एक पाय तोडून टाकला. तसा कायदा आमच्या स्त्रीच्या सुरक्षितासाठी झाला पाहिजे.